फोन हॅलो विठ्ठल बोलतोय म्हणलं पाडळी हा बोल ना अभिनंदन म्हणलं पहिलं विजय झाल्याच्या नंतर उन्नीस बीस आता काढून उपयोग नसतोय भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या एवढा मोठा विजय झालाय उन्नीस बीस काढत बसता काय पण का आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला बोलायचं नाही का ताईनी स्पष्ट सांगितलंय ना एवढं सांगितलंय तुम्हाला माहितीये तुम्ही आठ दिवस आधी तरी बोलायचं ना अगोदर बोला असतो ना बोलायचं ना एवढी हिंमत होती आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना कुठं काम केलं तुम्ही निवडून आला तुम्हाला वाटतं लीड वाटतो काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे हिंमत ना तू इकडं कुठं येतोस मग सांगा कुठे येऊ हे तू अर हे तर ये ना आस्ट येत होता तुम्ही कुठं येतो तिथं तुम्ही लागले शानपणा करायला हा कोणाशी बोलतो मत दिलेत आम्हाला लोकल त्रास लागला ना आम्हाला कोणत्या गावाचा आहे मी आनंद गावात मत दिलेत शिरूडला मत दिलेत असं काय करता तुम्ही आनंद गावात मत दिलेत मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी मग असं नकार नाव लोकांचे आम्ही तुमचे चाहते म्हणून सांगतो तुम्ही काहीतरी हे करायला लागला गोंधळ आता तू बोलतो कोणत्या भाषेत नीट बोल ना चांगलं नीटच बोलतोय त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो पुरावे देऊन तुम्ही काम केलंय तर आम्ही मान्य करू चल ताईने काम केलंय आणि चला तुम्ही सगळे पुरावे द्या पुरावे जाहीर करा म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटून तालुक्यातच विचार पुरावे काय बरं विचारतो मी परत बोलतो तुम्हाला विचारू हा